डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. यंदा उन्हाचा पारा 40 अंश सेल्सिअसच्या वर जाताना दिसतोय. त्यातच थंड पाण्याची मागणी वाढली आहे. फ्रीज आणि जारच्या पाण्यामुळे तहान जात नसल्याचं ग्राहकांचं मत आहे. यामुळे शहरातील कुंभारवाडा या ठिकाणी यावर्षी माठांना मागणी वाढली आहे. मातीचे काळे माठ, गुजराती माठ, त्यासोबत अनेक भांडी देखील विक्रीसाठी ठेवले गेलेत. यावर्षी मातीच्या माठाला जास्त मागणी असल्याचं विक्रीदार सांगतायत. मात्र पाहिजे तसा नफा मिळत नसल्याचीही खंत त्यांनी व्यक्त केली आहे.
आपल्याकडे लाल, काळा, पांढरा या प्रकारचे माठ आहेत. काळे माठ हे आपण बनवतो आणि लाल आणि पांढरे माठ आपले गुजरातवरून येते तिकडे. काळे माठ कसे आपले गावाकडले लोक जास्त घेतात आणि लाल आणि पांढरे माठ हे फ्लॅट वगैरे, बंगला वगैरे ज्याच्याकडे असेल ते जास्त घेतात. ह्यावर्षी मागणी जास्त आहे, पण उत्पन्न पाहिजे तसं बाजारभाव भेटत नाही मालाला. जवळपास एक 4 ते 5 हजार माठ तयार झाले असतील, म्हणजे विकले गेले असतील आत्तापर्यंत. प्रमाणे ह्या वर्षी जो माठ 250-300ला जायला पाहिजे ते गिऱ्हाईक आपल्याला 100 ते 150 रुपयाच्याच मागणीने मागत आहे आत्तापर्यंत.
जास्त मागणी भांडे वापरतात. आजकाल वाढत चालली लोकांची मागणी भांड्यांसाठी. भाजीचे भांडे, दह्यासाठी भांडे, माठ जास्त जात आहेत.
फ्रीज आहे, कूलर आहे, सर्व असूनसुद्धा माठातलं पाणी पिल्याशिवाय तहान जात नाही. माठ खरेदी करण्यासाठी आलेलो आहे.
Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.